नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दहा अकरा दिवसापूर्वी साधारण बावीस तारखेला, बावीस जूनला एक महाभयंकर घटना घडली आणि त्या घटनेचा नेमका तपशील तुमच्यापर्यंत पोचवणं माझी जबाबदारी आहे. घटना अत्यंत वाईट आहे. जिल्हा जळगाव, जळगाव, जामनेर, रावेर, भुसावळ हा जो एरिया आहे हा केळी उत्पादक म्हणून समाजात गेळ जळगावची केळी पण एक नंबर. तरी पण त्यासुद्धा क्षेत्रात शेतकऱ्याच्या वाट्याला त्यांची लयलूट होते, व्यापारी कमी फसावत्यात, काही पैसे काही साठ सत्तर रुपये डझन होते. हा, आणि ते किलोचा बाजार असतो, तो विषय वेगळा आहे. तर ह्या जळगावमध्ये चिंचखेडा, जामनेर तालुका आहे, चिंचखेडा म्हणून गाव आहे. या चिंचखेडामध्ये भिल्ल समाज साधारणपणे चौदाशे पंधराशे लोकसंख्या आहे तिथली, अशी वस्ती असते मोठी, गावा गाव बी मोठं असतं. तर ते त्यांचं कसं आहे भाऊ, मासेमारी, कुठे शिकार करणे, शिक्षणाचा थोडासा अभाव आणि त्याच्यानंतर मिळेल ते काम करणे, ड्रायव्हरकी करणे, मग काय नाही मिळत तर शेतीत आपलं काम उपलब्ध असतं शेतकरी. अशा स्वरूपाने हा आदिवासी समाज आहे, भिल्ल समाज, ही बरीच कुटुंब राहत असतात. आणि त्यामध्ये दोघं नवरा बायको असतात, त्यांना एक सहा वर्षाची मुलगी असते, तिचं नाव परी ठेवू आपण, परी नाव देऊ, कारण मान्य कोर्टाच्या आदेशानुसार प्रत्यक्ष कुटुंबाची ओळख आणि नाव सांगायला बंदी घातलेली आहे. आता ही जी परी आहे सहा वर्षाची, ही सुट्टीचा दिवस असल्यामुळं आणि तिच्यासारखी ती काही एकटी पाच सहा मुलं अजून होती, बारकाली बारकाली मुलं मुली, ती आपली पोरं आपली चपरापोळं खेळतात, भांडी कुंडी खेळत्यान, कुठं काचपुरी खेळत्यान. काचपुरी आता तुम्हाला माहीत आहे का नाही कोणाला माहिती, एक मातीचं डिप्पू घ्यायचा, त्यात काच पुरायची आणि ती कुठं आहे ती शोधायची, असं करून ठेवायचं खाली, त्याच्या खाली आहे का, असा प्रकार असतो तो काचपुरी. ते आता काय काय खेळच नाम नामचे झाल्यात आमच्या जुन्या राज्यातलं. आता विषय असा आहे, ही मुलगी खेळत होती, आईबापा गेली कामावर आपली, तिला सांगून ठेवलं आईने की बा तुला भूक लागली तर इथं वरण आहे, इथं भात आहे, याखाली झाकून ठेवले, त्याच्यावर नीट ठेव, कुत्रं मांजर खाईन, अमकं तमकं काय सापराला काय दारबीर नव्हतं त्या गरिबाचं, आणि गरिबी ही हमेशा वाईटच असते. ती गेल्यानंतर त्याच वस्ती त्यांच्या शेजारीच्या आजूबाजूला एक जवळ पाच पन्नास फुट अंतरावर अजून एक माणूस सुभाष भिल. आता हा सुभाष आहे, हा व्यवसायाने ड्रायव्हर असतो, पिकअप चालवायचा तो, कधी गॅसची गाडी, कधी तरकारीची गाडी, कधी सोयाबीनची गाडी, कधी कापसाची गाडी, काय मिळेल ती. पण ह्याला अत्यंत म्हणजे सकाळच्या पारी आठ वाजल्या की ह्याला दारू लागायची ती आणि सुरुवात नाही त्याची दारूने सुरुवात. ड्रायव्हर की दारूचं तसं पाहिलं तर फार जवळचा संबंध आहे. ते म्हणतात आम्हाला जागावं लागतं, दुनिया लागते, पण ड्रायव्हरने एखाद्या लय झोप येते म्हणून तंबाखू खाणं वेगळं आणि ड्रायव्हरने दारू पिणं म्हणजे फार भयंकर प्रकार, आणि ती सर्रास आढळतं असा विषय. हा सुब्या मरणाचा दारू प्यायचा त्या ड्रायव्हिंगमध्ये आले त्याच्या, आणि त्या सुब्याची ओळख पटवायला आता आता त्याची ओळख पटली खरी, पण त्याची ओळख पटायला आपण समाज म्हणून कमी पडलो, शेजारी पाजारी कमी पडले, समाज कमी पडला. हा आतून हा अतिशय विकृत मनोवृत्तीचा माणूस होता आणि विकृत हा शरीर संबंधाच्या बाबतीत विकृत होता, हे ध्यानात ठेवा. तुम्ही बऱ्याच लोकांचं ऐकता बाबा एखाद्याचं लग्न होतं, लग्नानंतर ती नवरी नांदा येते आणि महिना दोन महिने, महिनाभर दोन महिने तीन महिने ती राहती आणि जी माहेराला जाती ती येतच नाही. हे आपल्या कळत नसतं काय होतंय, पण ती कधीच येत नाही, असं बी होतं. बऱ्याच जणांचा विषय असा असतो. ह्याच्या पाठीमागचं अनेक कारण असतात, पण एक कारण तुम्हाला सांगतो. जो नवरा आपल्या पत्नीला पत्नी म्हणून वागवत नाही, त्याचे जे विकृत चाळे असतात, विकृत ठिकाणी म्हणजे शरीर संबंध करण्याचा प्रयत्न करतात, नै अनैसर्गिक करतात किंवा काय अजून लाखलफडी असेल त्याच्यामध्ये, हे जे विकृतवाले आहेत ना, ही मोबाईल मोबाईल इंग्रजी इंग्रजी मोबाईल तसलं बघून बघून पोरणं ह्यांच्या बायका नांदत नाही, मी तुम्हाला एकशे टक्का सांगतो. कारण तिच्या त्या डोक्यापलीकडचा विषय असतो. ती त्या ज्या घटने ज्या संबंधामुळं एक चांगलं वातावरण दोघाच्यात तयार हो, एक चांगलं प्रामाणिकपणाने नवऱ्याचा आदर वाटावा तिला, त्या नवऱ्याची तिला किळस वाटायला लागते, हा विषय. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट करताना ही शंभर वेळा विचार करून करा आणि काय करायचं आणि काय नाही करायचं हे एकदम माइंडमध्ये आपल्या मेमरी कार्डात फीड करून ठेवा. मेमरी कार्ड फीड केलं ना स्टोरेज कुठं हलत नाही. मग नाही तर आयुष्यभर रंडका राहणार तो माणूस बिगर बायकोचा. मोबाईल हीच त्याची बायको, मग आता काय करतो असं होणार. त्याच्यामुळं तुम्ही जास्त डोक्याला ताण घेऊ नका आणि जे नैसर्गिक आहे तेच करा, अनैसर्गिक करायचा प्रयत्न करू नका. शो जो सुब्या आहे ह्या सुब्याची एक नाही दोन नाही तब्बल तीन लग्न, तीन बायका झाल्या आणि तिन्हीच्या तिन्ही बी निघून गेल्या. मग समाज कसा दोषी दोषी आहे? त्या बाया समजा नाही बोलत, पण त्याच्या आईने खोलून खोलून विचारलं असताना की हा कशामुळे तो नांदत नाही, कशामुळे, यांनी त्या माणसाचा बोबाटा करायला पाहिजे होता सगळीकडं, आबरू घालून टाकायची त्याची की हा असा करतो म्हणून नांदत नाहीत बाय. तीन लग्न झाली, समाज गप, वाईट चीज आहे, अमकं तमकं ह्याचं फावलं ना त्याच्यामुळं. हा रांडकाच होता तसा, याला काय बायको नव्हती, तीन नांदत नव्हत्या. पण शो काय करा ते मग दारूच्या आहारी गेला आणि दारू आणि ते मोबाईल पाणी ह्याच्या पलीकडे ते विषय, आणि ड्रायव्हिंग जगण्यापुरती ड्रायव्हिंग करायचा तो. अशा प्रकारचा हा सुभाष बिल आणि त्या ठिकाणी राहिला होता. मग दुपारचा साडेबारा एकचा टायमाला तो आपला येऊन झोपला त्या खाटव तिथं बाहेर.
कोण नव्हतं, सगळी म्हातारे कोतारे एक दोन होती फक्त, लय आ म्हणजे जखड ऐंशी नव्वद वर्षाची लोक गेलेली सगळी, बारकाली पोरं खेळत होती. त्यांनी आपल्या पोरांना पोरांना कावा तरी कावा तरी चॉकलेट आणायचं म्हणून त्या पोरांना त्यांनी चॉकलेट द्या, मला मी आज चॉकलेट देणार आहे पण माझं पाय दाबा सगळ्यांनी. ते आपलं पियात पिऊन आलेलं आणि त्या नशेच्या अंमलाखाली तो आपला टंगड्यात आणून बसला सगळ्या पोरांनी पाटापाटा. ही परी अजून एक दोन पोरी होत्या, सगळ्यांनी त्याचा पाय दाबायला सुरुवात केलं. पाय दाबत असताना ह्याच्या डोक्यात असं त्याच्या मेंदूमध्ये अशी कल्पना आली की ह्या लहान सहा वर्षाच्या परीशी संबंध ठेवायचा आता, म्हणजे अत्याचार करायचा त्याच्यावर. बघा आता हे विचारच जेव्हा मनात येतात ना त्यावेळेस त्या माणसाचा अंत ठरलेला असतो, ध्यानात ठेवा. त्यामुळे विचार काय आपल्या डोक्यात येतात हा हे लय महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. विचार काय येतात ना त्या विचाराला कुठल्याही वाईट विचाराला असं जिड करून आणि तो पेल्याच्या नशेत बोला असा विषय नाही. पेल्यावर तो रस्त्याच्याकडे बारकाली पोरं बस बघतात ना बिगर तांब्याची, ते का खात नाही जाऊन पेलाय म्हणून. तुम्ही आठवलं कोणतरी आमका अमका दारोडा रात्री मरणाचा पिऊन घरी आला आणि जेवणच्या ऐवजी त्यांनी संडासमध्ये जाऊन खाऊन घेतला, असं ऐकलंय कधी? होत नाही हो. सगळं कळतं, सगळं कळतं महाराज. हां, थोडं लेट कळलं, एक सेकंद दोन सेकंद, पण सगळं कळतं. तर त्याच्या अशी विचार म्हणजे त्या विचार डोक्यात आला आणि मग त्यांनी मला चल आपण चॉकलेट घेऊन येऊ, बाकी पोराला हुसकून लावलं, मला जा घेऊन. त्या पोराला घेऊन तिथून हे साधारण दोनशे तीनशे फुटावर एक केळीची बाग होती, दाट मोठी वाढलेली. त्या केळीच्या बागेत गेला, त्या मुलीच्या अत्याचार केलं, तिचा गळा दाबून खून केला. सहा वर्षाची मुलगी लहान, आणि तिथून पळून गेला दारूच्या नशेत, तो काय घरी आला नाही. आता हा प्रकार तीन साडेतीन वाजता झाल्यानंतर सहा वाजता आईबापा घरी आले. आईबापा घरी आले, त्यांनी बघितलं पूर्वी गावाना पूर्वी गावाना, त्याला म्हणले कुठे गेली कुठे गेली. आता कसं आहे, ज्या वेळेस तुम्ही एखादा कुकर्म करताना लगेच वर सिग्नल जातो, चलो मच्छिंदर गोरख आया. हा यमराज ती जागवल्यात लगेच यमराजाचे दूध उचलायची पाळी आली. हा ते लगेच दैवी शक्ती हा विषय आहे आणि त्याचा प्रत्यय मी तुम्हाला काही दिवसातच देणार आहे, तुम्हाला सांगतो, आणि ऑन the proof देणार आहे, देणार ठेवा. हा ते ती बारकाली जी खेळत होती पाच सात, त्यातलंच एक म्हणलं ती देववाणीची, त्याला काय बा. हा ज्ञानेश्वर महाराजांना काही भिंतच बोलायला लावली, चालायला लावली भिंत, रेड्या मुखी वेद बदवले, तसं ती मुल ती सुभाष मामा घेऊन गेला हाताला धरून, सुभाष मामाच्या बोटाला धरून गेले. सुभाष मामाला नाही नेलं चॉकलेट खायला आणि सुभाष मामाने तिलाच नेलं. जिवंत पुरावा महाराज हा, लोकांच्या समोर सगळ्या. मग आता फोनचं जग आहे, कोणी कमी नाही, सगळ्याकडे अँड्रॉइड झाल्यात. काना काना फोन फिरलं की सगळ्या वस्ती वाड्याची माणसं पोलीस स्टेशनला फोन केला तर बघायला सुरुवात झाली. त्या केळीच्या बाबतात पोरं नवीन जी पोरं सतरा अठरा एकोणीस वर्षाची फार ॲक्टिव्ह असतात, काय काय फार हुशार असतात आणि फार करंट असतो त्यांच्या अंगामध्ये. रात म्हणलं रातभर म्हणलं ते पोरांना जागायची तयारी, पळायची तयारी, लढायची तयारी. ह्या मुलांनी ती मुलगी पाहिल्याबरोबर त्यांना विषय ती दिसल्याबरोबर त्या केळीच्या बागेत त्यांना लगेच ओळखून की हा विषय पोलीस स्टेशनचा आहे. त्यांनी पोलिसांना बोलावलं आणि त्यावेळेस पोलीस स्टेशनचे पोलीस, जामनेर पोलीस स्टेशनचे त्या ठिकाणी हजर झाले. ते ती ज्या ठिकाणी हजर झाले त्यांनी ती वस्तू पाहिली. आरोपी तर पळून गेलेला आहे. त्यांनी सदर परिस्थिती गांभीर्य लक्षात घेतलं, मग ॲम्ब्युलन्स बोलावली, मेडिकल टीम बोलावली आणि मॉब मोठा होता. मग ते म्हणले मुलगी पहिल्यांदा हे केलं तिचं पोस्ट आपलं पोस्टमार्टम म्हणतोय, पंचनामा करायला लागतो. पंचनामा केला गाडीत भरलं आणि त्या घटनेचं गांभीर्य पोलिसांना सगळ्यात जास्त होतं. त्यांनी असा विचार केला की घटनेचं इतकी जर गंभीर असेल ना, हिचा उद्या भविष्यात मोठा इश्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांनी एकही पुरावा मागं सोडला नाही, कुठणाचे स्टेटमेंट सोडले नाहीत आणि डॉक्टरचा रिक्वेस्ट केली की अतिशय बारीक आणि बारीक पद्धतीने तुम्ही एकसुद्धा पुरावा सोडू नका, ये अशा प्रकारे मला रिपोर्ट पाहिजे याचा पोस्टमार्टमचा. सगळे व्यवस्थित केलं आणि मग पोलीस यंत्रणाला फिल्डिंग लावली त्यांनी की हा आरोपी कुठं जाऊ शकतो, याकडे मोबाईल होता तुम्हाला सांगतो. त्याच्या आधारे त्याला दुसऱ्या दिवशी दीड वाजता पकडला. आता ह्याला ह्या जो सुबे आहे ह्याला पकडल्यानंतर आता ही घटना कधी घडली तुम्हाला सांगतो. घटना घडली अकरा जून दोन हजार चोवीसला आणि बारा जूनला साडेबारा वाजता त्याला चोवीस तासाच्या तेवीस तासातच पोलिसांनी पकडला. जसं त्याला पकडल्या आईवडिलांना पोलिसांनी फोन केला तसं तो एरिया त्याच्यानंतर म्हणजे जामनेर तालुक्यामधील बहुतांश गावातून त्या समाजाचे अनेक मुलं, मुली, महिला आपापल्या वाहनाने, गाड्यांनी ती जामनेर पोलीस स्टेशन आहे ना त्या ठिकाणी जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांचा मॉब. आधी मुक मोर्चा होता, त्याच्यानंतर घोषणाबाजी चालू झाली, थोडा अंधार पडला आणि त्यांच्या तेवढ्या सगळ्या समुदायाची मागणी एकच होती, त्या आरोपी ना सुभाष बिल याला आमच्या ताब्यात द्या, एवढी एक मागणी. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून काय केलं, त्याला त्या जामनेर पोलीस स्टेशनला आणलाच नाही, डायरेक्ट जिल्ह्याच्या ठिकाणी आरा म्हणजे हलवला त्याला जिल्ह्याच्या ठिकाणी. कारण मॉब आणि काय करीन सांगतात नाही, तोपर्यंत मॉबनी दगडफेक पोलीस स्टेशनवर चालू केली ती. त्यांना रिक्वेस्ट करून हात जोडून पाहिलं, कारण ज्यावेळेस पोलिसांची एक सायकोलॉजी असतं तुम्हाला सांगतो, जिथं दडपता येते तिथं दडपायचं, जिथं वाटन की मॉब भयंकर मोठा आहे, आपण दहा पंधरा पोलीस थांबू शकत नाहीत दोन हजार लोकांना, त्यावेळेस ते थोडं सायकोलॉजिकल बोलतात, थोडं विनंतीवादा बोलतात, ऐका म्हणतात, समजून सांगायचा प्रयत्न करतात, तो इथं नाही आहे, तुमच्यातले चार लोक येऊन बघा. पण मॉबचा असा गैरसमज झाला की तिथंच आहे. आणि त्यातले त्यात जी सतरा ते सो सोळा ते बावीस हे तरुण आहेत ना, हे फार डेंजरस. यांनी विटा दगड यांचा तो तिथं मारा केला आणि संपूर्ण व्हिज्युअल महाराष्ट्राने पाहिले. ह्या घटनेचा प्रतिसाद उमटलं सगळीकडं. त्याच्यामध्ये बारा पोलीस जखमी झाले. आता जे पोलिसांची नि आणि हे पोलीस म्हणजे तरी कोण येऊ, ती काय पोलीस म्हणजे काय खाजगी माणूस आहे का मुख्यमंत्र्याच्या घरातला, उपमुख्यमंत्र्याच्या, असं आहे का काय? तसं नसतं काय. विषय असा आहे, ही तुमच्या आमच्यासारखीच लेक लेकरं आहेत. तुम्हाला सांग, पोलीससुद्धा तुमच्या आमसारख्याच माणसांची पोरं आहेत ही. कुठल्याही पोलीसच्या बापाचं मोठ्या कंपन्या नाहीत, सर्वसामान्य पोरातली घर आहे, माणसाची पोरं आहेत ही तुमच्या आमच्यासारखी. फक्त त्यांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी एक प्रशिक्षण दिलं जातं आणि पोलीस चालतो ऑर्डरवर, ध्यानात ठेवा. प्रत्येक त्यांचं जे पद आहे त्याच्या वरचं एक वरचं एक वरचं एक पद असतं आणि काय कुठली कशी परिस्थिती कशी हँडल करायची, टॅकल करायची ह्याचं प्रशिक्षण दिलेलं असतं. पोरं आपलीच आहेत तो. त्याच्यामुळं वड्याचा राग वांग्यावर काढून उपयोग नाही तुम्हाला. त्यावेळेस मला स्वतःला वाटतं पब्लिक कायदा मोडून पब्लिकच्या हाती तो गुन्हेगार द्यायला पाहिजे, त्याचा हात एकीकड, पाय एकीकड, डोकं एकीकड, सामान तिसरीकड असं करून टाकावं. लोक लोकं करतात, तर त्याबद्दल वाद नाही. म्हणजे चिड आणणारी घटना होती तेवढी, पण तिथं पोलीस म्हणजे त्या पोलीस स्टेशनमध्ये जो आरोपीच नाही तर तिथं अटक करून फायदा आहे का मला सांगा, मग असा विषय. मग एवढे सगळा विषय झाल्यानंतर तेरा पोलीस जखमी झालं आणि त्या आरोपीला न्यायालयापुढं हजर केलं, जिल्हा कोर्टापुढं हजर केलं. त्याच्यानंतर त्यांनी त्याला परत दहा दिवसाची पोलीस कोठडी अजून काही मागून दिली. आता काय त्याला दारू मिळत नाही का, पण जितकं प्रकार भयानक कृत्य त्यांनी केलं आहे ना की लोकांच्या भावना तुम्हाला सांगतो की ह्याला फाशी होऊ शकत नाही लोकांना वाटतं, आणि लोकांची जे फाशीच द्या, हां नाही तर आमच्याशी गाठ आहे. पण त्यात भावना फार तीव्र आहेत. आणि माझं एक साधं विनंती आहे कोर्टाला किंवा मग काळा खोटला. आता कसं आहे, त्या बिचाऱ्याला थोडंसं कुमकुवत पुरावे ठेवा आणि जामीन देऊन टाका त्या बिचाऱ्याला, सुभाषरावला खरंच देऊन टाका. तो जसा बाहेर येईन ह्या मॉबच्या ताब्यात द्यावा त्याला, काही करा, त्याचा न्याय एकच नंबर करणार मॉब. हा बरोबर तुम्हाला सांगतो कार्यक्रम, त्याच्या ड्रायव्हिंगमध्ये कसा गिअर टाकायचा आणि कशी गाडी पाहिजे, ॲक्सिलेटर कसं करायचं, सगळं ओके. तुम्हाला सांगतो मॉब आणि हे काही दिवसांनी होणार आहे. आता सुद्धा पोलीसमध्ये पडलेत, पण जर महाराज न्यायच मिळण्याची प्रक्रिया जर अशी अवघड बिघडत गेली ना, कारण काळा कोटणी जर आता त्याला लांबवणार, त्यालाच कमीत कमी पंचवीस वर्ष आता काय होत नसतं तुम्हाला सांगतो का. फाशी जरी झाली, त्याला फाशीचा प्रयत्न करणार सरकार नाही असं नाही, जरी झाली तरी त्याच्यातले हे आहेत ते जिल्हा न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज, आणि तिथून सगळी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला एक एका एक एक टप्पा पडायला पाच पाच वर्ष वस्तुस्थिती आज पंचवीस तीस वर्षे. ते समजा आता चाळीस असेल तर मेला ना तो फाशी डिक्लेअर होऊन सुद्धा चांगला आपल्या तुमच्या आमच्या कमाईचं खाऊन टॅक्सचं पैसे, ही परिस्थिती. त्यामुळे जनतेचा जो रोष आहे ना, ह्यो एक दिवस घेऊन डुबणार ह्या प्रशासनाला. ह्यांनी न्यायव्यवस्था आणि प्रत्येक तुम्ही इतिहास जर पाहिला तर प्रत्येक देशाची अं, जी लोकशाही आहे ही न्यायव्यवस्थेवर टिकून आहे. न्यायव्यवस्था जेवढी भ्रष्ट होईल तेवढी लोकशाही डि अशी डिसाळ आणि डगमगीत आणि एक दिवस तरी कोलॅप्स व्हायला राहणार आहे. आणि कोलॅप्स हा प्रकार फार भयंकर श्रीलंकेत जाऊन बघा, खासदार आमदार जाळू जाळू टाकले त्यांनी श्रीलंकेत बरं का, आपल्याकडं नाही. हां, तिकडं बेकार काम असतं ते. ते काय कोणाला मुजीत नाही, मग ते सैन्य नाही, आर्मी नाही, कोण नाही. आणि आर्मी तरी कोणी आपलीच लोक आहेत ते विषय. त्यामुळं न्याय समाजाला असं वाटलं पाहिजे की आणि अन्याय करणार असं वाटलं पाहिजे की हे नको कराय बा, हे केलं तर हे होतंय. तुम्ही काहीतरी उदाहरण तर ठेवा पुढं, असा विषय. आता जर बाग अं, बोध घेण्यासारखा ह्याच्यातून घ्या की बुवा कधीही पोलिसांच्या हात उगारणं चुकीचं आहे किंवा पोलिसांना अटक करणं हे चुकीचं आहे, पण माणसाच्या मनावरचा ताबा उ- ह्यो सगळ्यात उत्तम ब्रेक आहे. तुम्हाला सांगतो, वाईट विचार मनात येऊ शकत नाही आणि वाईट विचारला लांब पळवणारी एकच वस्तू आहे, अध्यात्म. हा, तुम्हाला तुमच्या आवडीच्या कुठल्याही एका परमेश्वराशी स्वतःला जोडून घ्या, तुमच्या मनात वाईट विचार सुद्धा येणार नाही, मी खात्री देऊन सांगतो तुम्हाला. हा, रामकृष्ण हरी माऊली.